नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आपण अल्पसंख्याक शाळेतील एक जाहिरात पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉनला प्रेस करा. पाहिजेत संच मान्यतानुसार व अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांना भारतीय राज्यघटनेतील कलम 30(1) अन्वये व दिनांक 13/7/2016 शासन निर्णयप्रमाणे अधिकारांचा उपयोग करून खालील पदे अंशतः अनुदानित 20% तत्वावर भरणे आहे. म्हणजेच ही शाळा 20% अनुदानित आहे. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक 7/12/2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता उर्दू प्रायमरी स्कूल, मालवीपुरा, पिंपळगाव राजा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा येथे स्वखर्चाने व मूळ कागदपत्रासह उपस्थित राहावे. अनुक्रमांक 1 पद हे सहशिक्षकाचं आहे. एकूण पदे ही 2 आहेत. दोन्ही पदे पूर्ण वेळ आहेत आणि शाळा 20% अनुदानित असल्याने 20%प्रमाणे तुम्हाला मानधन मिळेल. शैक्षणिक पात्रता HCC D.Ed पात्र असणे गरजेचं आहे. त्यासोबत TET किंवा CTETचा पहिला पेपर किंवा दुसरा पेपर उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मुख्याध्यापक, उर्दू प्रायमरी स्कूल, पिंपळगाव राजा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. अध्यक्ष, राजा एज्युकेशन व बहुउद्देशीय सोसायटी, पिंपळगाव राजा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा यांनी या संस्थेचा मोबाईल नंबर देखील दिलेला आहे, 9405457145. जर कोणाला काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही यावर कॉल करून पुन्हा तिथे जाऊ शकता. अशाच नवनवीन जाहिरातीसाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला नवनवीन येणाऱ्या संपूर्ण जाहिराती ह्याच चॅनलवर मिळत राहतील. धन्यवाद.